पुण्याच्या गजबजलेल्या रस्त्यावर सत्तर वर्षाची शांताबाई लोकांना भीक मागताना दिसायची. फाटके कपडे, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात एक अनामिक शून्यत्व. लोक तिला भिकारी समजून कधी चिल्लर द्यायचे तर कधी शिळे अन्न. ती शांतपणे ते स्वीकारायची. आकाश नावाचा एक तरुण कॉलेज विद्यार्थी रोज त्या रस्त्यावरून जायचा. रोज त्या वृद्ध आजीला पाहून त्याला तिची दया यायची. एक दिवस त्यानं निश्चय केला की आज तिला मदत करायचीच. कॉलेजला लवकर आल्यामुळं त्यांनी आपली सायकल फुटपाथवर जवळ लावली. त्यानं आपला डबा उघडला आणि त्यातील पोळी भाजी काढून त्या आजीला दिली. आजीनं संशयानं त्याच्याकडे पाहिले, पण लगेच स्वीकारले. आकाशला मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा जेवण स्वीकारल्यानंतर शांताबाई अस्पष्ट आवाजात पण अस्खलित इंग्रजीमध्ये पुटपुटल्या, "God bless you, my son." एक भिकारी महिला इतके स्पष्टपणे इंग्रजी कशी बोलू शकते? आकाशच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. तिचं शिक्षण काय असेल? ती कुठून आली असेल? त्यानं तिला विचारण्याचा प्रयत्न केला, पण आजीनं उत्तर दिलं नाही आणि ती पुन्हा शून्यात हरवून गेली. ही आजी सामान्य नाही याची त्याला खात्री पटली. काही दिवसांनी शांताबाई शहराच्या एका प्रसिद्ध सोनाराच्या दुकानासमोर जाऊन बसू लागल्या. ती भीक मागत नव्हती, ती फक्त दुकानाच्या चकचकीत काचेतून आत पाहत राहायची. तिची नजर लहान बाळांसाठी असलेल्या चांदीच्या वाळ्या आणि पैंजणांवर खिळलेली होती. ती त्या वस्तूंकडे बोट दाखवायची आणि ढसाढसा रडायची. सोनाराला विचित्र वाटले. त्याने अखेरीस मानव सेवा केंद्र या सेवाभावी संस्थेला फोन केला. संस्थेचे प्रकाश संस्थापक प्रकाश कदम आपल्या टीमसह तिथं पोहोचले. त्यांनी शांताबाईला अतिशय आपुलकीनं आश्रमात आणले. आश्रमात आणल्यावर शांताबाई शांत झाल्या, पण त्यांच्या डोळ्यात सतत काहीतरी शोधण्याची तळमळ दिसत होती. त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञ आरती शर्मा यांनी उपचार सुरू केले. उपचारादरम्यान डॉक्टर आरती यांनी शांताबाईंना चित्र काढायला सांगितलं. थरथरत्या हातांनी त्यांनी एका लहान बाळाच्या पाळण्याचं चित्र रेखाटलं आणि त्या रडू लागल्या. डॉक्टरांनी विचारल्यावर अनेक वर्षांनी त्यांनी स्पष्टपणे एकच शब्द उच्चारला, राहुल. हेच नाव तपासाला नवी दिशा देणारं ठरले. राहुल आणि पंचवीस वर्षापूर्वीचा नागपूरचा इतिहास यांच्या आधारे संस्थेच्या टीमनं जुन्या फाईल्स तपासल्या आणि अखेर सत्य बाहेर आलं. शांताबाई म्हणजे नागपूरमधील M S C gold medalist असलेली सुनीता देशमुख होती. पंचवीस वर्षापूर्वी बाळंतपणानंतर त्यांना पोस्टपार्टम सायकोसिस नावाचा गंभीर आजार झाला होता. या आजाराच्या तीव्र धक्क्यामुळे त्यांनी शुद्ध गमावली आणि नवजात बाळाला सोडून हॉस्पिटलमधून त्या निघून गेल्या होत्या. त्यांचे पती अविनाश देशमुख यांनी त्यांना मृत समजून केस बंद केली होती. तपासात कळले की अविनाश देशमुख आणि मुलगा राहुल हे दोघंही नशिबानं पुण्यातच स्थायिक झाले होते.
प्रकाश कदम यांनी थरथरत्या हातानं अविनाश यांना फोन केला आणि त्यांची पत्नी जिवंत असल्याची बातमी दिली. अखेर पंचवीस वर्षानंतर एका सेवाभावी संस्थेच्या अथक प्रयत्नांमुळे आई आणि मुलाचं पुनर् पुनर्मिलन झालं. राहुलनं आपल्या आईला कवटाळलं आणि आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. रस्त्यावर दिसणारा प्रत्येक चेहरा हा फक्त भिकारी नसतो, त्याच्या मागे एक मोठी कहाणी दडलेली असते. तुमच्या एका छोट्याशा मदतीच्या प्रयत्नामुळं एखाद्या हरवलेल्याला आपल्या आयुष्याला नवी दिशा मिळू शकते.